नमस्कार, Varsha simple recipe मध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल कैरीचे पन्हे पाहणार आहोत. कैरीचे पन्ह अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेलं आहे. कैरीचे पन्ह अगदी 5 मिनिटातच तयार होतं. त्यासाठी कैरी घेतलेली आहे. कैरी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता त्यानंतर कैरीचा पुढचा आणि मागचा डेट आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला कैरी ठेवून द्यायची आहे. आपल्याला कुकरच्या 3 ते 4 शिट्या करून घ्यायच्या आहेत. कुकरच्या डब्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. कुकरमध्ये कैरी शिजवल्याने त्याचा गर सहजपणे निघाला जातो. आपण कुकर होत आहे तोपर्यंत आपण आता इकडे वेलची पावडर घेतलेली आहे, काळं मीठ घेतलेलं आहे आणि भाजलेल्या जिऱ्याची पावडरही घेतलेली आहे. जेवढ्या कैरीचा गर आहे तेवढाच आपल्याला गूळ किसून घ्यायचा आहे. कुकर आपला झालेला आहे. आता आपण कैरी थंड झाल्यानंतर आपल्याला कैरी व्यवस्थित कापून घ्यायची आहे आणि त्याच्या आतला जो गर आहे तो व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे, ती जास्त आंबट नसते. आता आपल्याला व्यवस्थित कैरी कापून घ्यायची आहे. सर्व कैरीमधला जो गर आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. अगदी सहज रीतीने कैरीमधला जो गर आहे तो व्यवस्थित निघाला जातो. बाकीच्या सर्वच मी गर आता काढून घेणार आहे. आता गर काढून झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून एकदा तो फिरवून काढायचा आहे. सर्व गर आता काढून झालेला आहे. तेवढ्याच प्रमाणात मी गूळही घेतलेला आहे किसून. आता आपल्याला सर्व कैरीचा जो गर आहे आणि गूळ आपल्याला एकत्र करून घ्यायचा आहे. यामध्ये आता वेलची पावडर घातलेली आहे 1 टेबलस्पून, भाजलेले जिऱ्याची पावडर 1 टेबलस्पून घातलेली आहे आणि काळं मीठही घातलेलं आहे. काळ्या मिठाच्या ऐवजी तुम्ही साधं मीठ घातलं तरीही चालेल. आता सर्व मिश्रण आपल्याला एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपल्याला एकदा मिक्सरमधून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी मिक्सरमधून मिश्रण फिरवून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला चाळणीने व्यवस्थित ते गाळून घ्यायचं आहे. असे केल्याने वरच्या ज्या गाठी आहेत त्या सर्व निघून जातात.
सर्व मिश्रण चाळून झालेलं आहे. खूप छान असा कैरीचा गर निघालेला आहे. आता हा जो गर आहे तो हवाबंद डब्यामध्ये ठेवला तर तो भरपूर दिवस टिकतो आणि जेव्हा लागेल तेव्हा आपण याचे कैरीचे पन्हे करू शकतो. आपण आता कैरीचे पन्हे करून घेणार आहोत. आपण आता 2 ग्लास घेणार आहोत. त्यामध्ये सर्वात प्रथम बर्फाचे काही तुकडे टाकून घेणार आहोत. थंडच कैरीचं पन्ह खूप छान लागतं. आता यामध्ये आपल्याला जो कैरीचा गर काढून घेतला होता तो यामध्ये 2-2 टेबलस्पून घालून घ्यायचा आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला नॉर्मल पाणी घालून घ्यायचं आहे. तर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. कैरीचा जो गर आहे तो भरपूर घट्ट असल्यामुळे तो खाली बसला जातो, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. खूप छान असं कैरीचं पन्ह आपलं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपलं कैरीचं पन्ह तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.